Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय हेल्दी असं प्रोटीन पावडर घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, म्हणजेच हे पावडर बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. एकदा हे बनवून ठेवलं तर मार्केटमधून तुम्ही कधीही प्रोटीन पावडर विकत आणणार नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांच्या फायद्याचं आहे हे प्रोटीन पावडर. तर यासाठी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. 20 ग्रॅम इथे मी ड्रायफ्रूट घेतले, बदाम घेतलेली आहे. 20 ग्रॅम फुटाणे घेतलेले आहे. 10 ग्राम खारीक पावडर घेतलेला आहे. 1 चम्मच पोहे खायच्या चम्मचने 1 चम्मच पंपकिन सीड्स घेतलेले आहे. 1 चम्मच जवस घेतलेला आहे. 1 चम्मच सनफ्लावर सीड्स घेतलेले आहे. 1 चम्मच ओवा घेतलेला आहे. 8-10 अक्रोड घेतलेले आहे. मखाणे घेतलेले आहे 10 ते 20 ग्रॅम. खडीसाखर घेतलेली आहे आणि 15 ग्रॅम खसखस घेतलेली आहे. तर इथे एवढं साहित्य आपल्याला प्रोटीन पावडर बनवण्यासाठी लागणार आहे. तर सर्वात आधी कमी गॅसवर आपण हे मखाणे छान भाजून घेऊ. छान क्रिस्पी होतपर्यंत आपल्याला हे मखाणे छान भाजून घ्यायचे आहे. खूप हेल्दी असं हे प्रोटीन पावडर आज आपण बनवणार आहोत. अगदी पटकन होते, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खूप फायदेशीर असं हे प्रोटीन पावडर आहे. आपण जे प्रोटीन पावडर मार्केटमधून आणतो त्यामध्ये काहीही राहत नाही, शिवाय महागसुद्धा खूप राहते. त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हे प्रोटीन पावडर नक्की करून बघा. तर इथे मखाणे छान भाजून झालेले आहे. थंड झाल्याने छान क्रिस्पी होतात. तर याच कढईमध्ये आपण बदाम टाकून देऊ. तर एका वेळेस मी खूप जास्त पावडर बनवत नाही, अगदी थोडंच पावडर बनवून घेत आहे. अगदी एक दीड महिना पुरेल एवढं हे प्रोटीन पावडर होतं. तर बदाम छान तडतडेपर्यंत आपण छान भाजून घेऊ. तर बदामसुद्धा छान भाजून झालेले आहे. आता याच कढईमध्ये मी काजू घातलेले आहे, सोबतच अक्रोड घालून घेऊ. अक्रोड आणि काजूचं प्रमाण तुम्ही जास्त घेतलं तरी चालेल, मी थोडं कमीच घेतलेलं आहे. आपण घरी करत आहोत त्यामुळे आपण इथे सर्व ड्रायफ्रूट टाकलेले आहे. आपल्याला जे जे आवडते ते ते सर्व टाकू शकता. तर आता फुटाणे सुद्धा छान भाजून घेऊ. अगदी हेल्दी असं हे पावडर तयार होते. ज्यांना दमा किंवा श्वासाचा त्रास असतो त्यांच्यासाठी सुद्धा फुटाणे खूप फायदेशीर आहे. तर एकाच पावडरमध्ये हे सर्व आपण ड्रायफ्रूट आणि हे छान फुटाणे घालू आणि छान आपलं हे प्रोटीन पावडर तयार होणार आहे. तर फुटाणेसुद्धा छान भाजून झालेले आहे.
लहान मुलांना आणि लेडीजला तर हे प्रोटीन पावडर खूप फायदेशीर आहे, नक्की तुम्ही करून बघा. तर याच कढईमध्ये खसखस घालू आणि खसखससुद्धा छान तडतडेपर्यंत कमी गॅसवरच भाजून घ्यायची आहे. आता खसखससुद्धा छान भाजून झालेली आहे, ही सुद्धा आपण काढून घेऊ. एकदा जर तुम्ही असं पावडर बनवून ठेवलं तर मार्केटमधून प्रोटीन पावडर कधीही विकत आणणार नाही, एवढी हेल्दी असं हे पावडर आहे. आता जवस भाजून घेऊ. जवससुद्धा छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जवसामध्येच मी ओवासुद्धा घालत आहे आणि टेस्टसाठी विलायची घातलेली आहे. यामध्ये थोडं मी चिया सीडसुद्धा घातलेले आहे. तर एक एक चम्मच पोहे खायच्या चम्मचने एक एक चम्मच हे सर्व टाकलेलं आहे. जवस घातलेला आहे 1 चम्मच, चिया सीड्स 1 चम्मच, ओवा 1 चम्मच, हे एक एक चम्मचच घ्यायचे आहे. अगदी पोहे खायच्या चम्मचने एक एक चम्मच जवसाचे आणि chia seeds, sunflower, pumpkin seed या सर्वांचे आपल्याला खूप फायदे होणार आहे. तर आता हे सुद्धा छान भाजून झालेले आहे हे सीड्स. आता हे सुद्धा आपण वेगळे ठेवू, थंड व्हायला ठेवून देऊ. तर पंपकिन सीड आणि सूर्यफूल म्हणजे सनफ्लावरचे सीड्स आपण सोबतच भाजून घेऊ. असं तर आपण खात नाही, पण एका वेळेस आपण या पावडरमध्ये हे सर्व टाकलं तर आपलं हे पावडरसुद्धा छान हेल्दी असं होतं आणि खाण्यात येते. त्यामुळे आपण हे पावडर नक्की करून बघा. आता खारीक पावडरसुद्धा छान भाजून घेऊ. ज्यांना भूक लागत नाही त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असं हे पावडर आहे, प्रोटीन पावडर. चक्कर येत असेल, गळल्यासारखं वाटत असेल तर नक्की हे प्रोटीन पावडर तुम्ही बनवून ठेवा. तर आता हे सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे. आता मखाणे मी मिक्सरमधून बारीक याचं छान पावडर केला. तर या सर्व ड्रायफ्रूट्स आपण हे जे भाजून घेतलेलं साहित्य आहे यांचं छान आपण पावडर तयार करून घेऊ. आता इथे मी साखर टाकलेली आहे, तर मला इथे खडी साखरच पाहिजे होती, पण खडी साखर मला नाही मिळाली. पण तुम्ही जर साखर टाकत असाल तर नक्की खडी साखरच टाका. तर इथे मला थोडी जाड अशी ही साखर मिळाली आहे तर ही टाकत आहे, नाही टाकली साखर तरी चालेल. तर बघा इथे छान हे पावडर आपले तयार झालेलं आहे, प्रोटीन पावडर आपलं प्रोटीन पावडर बनवून तयार झालेलं आहे.
तर इथे
बघा मार्केटमधून हेच पावडर जर तुम्ही विकत आणलं तर खूप महाग मिळेल आणि एवढं ओरिजिनल असं हे पावडर मिळणारसुद्धा नाही. अगदी हेल्दी असं हे पावडर बनवून तयार झालेलं आहे. नक्की तुम्ही हे पावडर बनवून बघा. खास करून लहान मुलांना आणि लेडीजला खूप फायदा मिळतो या पावडरने.
तर या पावडरमध्ये मी काय आणखी 2 पावडर ॲड करणार आहे. तर इथे मी अश्वगंधा पावडर टाकणार आहे. अश्वगंधा पावडरनी लहान मुलांची हाईट वाढण्यास खूप फायदा मिळतो. तर इथे 2 चिमूट अश्वगंधा पावडर टाकत आहे. छान मिक्स करून घेऊ. अश्वगंधा पावडरचे बरेच फायदे आपल्याला मिळतात. तर दोन चिमूट परत सुंठसुद्धा घालू. सुंठ घातल्याने तर आपल्याला खूप फायदे मिळतात. ज्यांची पचनशक्ती व्यवस्थित नाही त्यांना सुंठापासून खूप फायदा मिळतो. तर इथे मी सुंठसुद्धा घातलेला आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊ आणि हे थंड झालं की बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. अगदी 1 महिना हे पावडर आपल्याला पुरेल एवढं हे पावडर तयार झालेलं आहे. तर हे पावडर आता घ्यायचं कसं, तर गरम इथे मी दूध गरम केलेलं आहे आणि या गरम दुधामध्ये 1 चम्मच हे पावडर टाकायचं आणि रात्री झोपायच्या वेळेस हे पावडर प्यायचं. नक्की तुम्ही हे पावडर बनवून ठेवा आणि अशा प्रकारे दुधामध्ये प्या, खूप फायदा मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.